जय शिवराय मित्रांनो, आपल्या शेताच्या बांधावरून या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत. आणि आज पहिल्यांदाच आपण एक मुलाखत घेतोय आणि मुलाखत एकदम ज्वलंत विषयावरती घेतोय. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला जालना जिल्ह्यामध्ये आंतरवाली सराटी या गावामध्ये एक आंदोलन उभं राहिलं. सरकारच्या वतीनं ते आंदोलन उधळून लावण्याचा प्रयत्न केला, पण संघर्ष होता मनोज पाटील जरांगे हे एक निस्वार्थ नेतृत्व, ते आंदोलन त्यांनी टिकवलं, समाजाला विश्वास दिला आणि आज ते आंदोलन परत एकदा मुंबईला धडक मारणार आहे. तर ह्या मराठा आरक्षण विषयावरती बरेच लोक म्हणते की मागच्या वेळेस तुम्ही मुंबईला गेले तर काय आणलं आणि आतापर्यंत संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी समाजासाठी काय योगदान दिलं या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या वेळी अमरण उपोषण त्यांनी सुद्धा केलं होतं, असे नारायण पाटील भांबर्डे. तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हवरती. तर मला पहिला प्रश्न विचारायचा आहे, आपण पाठीमागच्या वेळेस मुंबईला गेलो होतो, तर बरेच लोक असं म्हणतात की मागच्या वेळेस तुम्ही मुंबईला जाऊन काय केलं आणि त्याचा फायदा काय झाला?
मागच्या वेळेस ज्यावेळेस लाखोच्या संख्येने समाज मुंबईला गेला तर कुठलाही कायदा पारित करताना त्याची प्रक्रिया असते आणि ती प्रक्रिया सरकारने त्यावेळेस आधी सूचना काढली, कारण त्याच्यानंतर शासनाला पाटलांनी त्यावेळेसच सांगितलं होतं की येणाऱ्या अधिवेशनामध्ये कायदा पारित करा आणि म्हणून शासनाने ती आधी सूचनेची प्रत पाटलाच्या हातात दिली आणि त्या ठिकाणाहून आपण माघारी फिरलो होतो. तर ती कायदा जर पारित करायचा तर आधी सूचना काढणं गरजेचं होतं आणि त्यावेळेस ती प्रक्रिया झाली. म्हणजे आपण त्यावेळेस सुद्धा खाली हाताने समाज वापस आला नाही, आधी सूचना घेतली आणि नंतरच समाज माघारी आला. परंतु आता ठीक आहे, सरकारने खूप वेळ घेतला आणि त्यामुळे समाजाचा रोष साहजिकच राहणार आहे सरकारवर. कारण आता अजूनपर्यंत सुद्धा त्या आधी सूचनाच्या नंतर कायदा शासनाने पारित केला नाही आणि म्हणून आता परत समाज आता मोठ्या ताकदीने परत मुंबईच्या दिशेने निघणार आहे.
मागच्या वेळेपेक्षा ह्यावेळची तयारी कशी राहील मुंबईला जायची? तुमच्या गावात असेल, आपल्या छत्रपती संभाजीनगरमधून काय भावना आहे लोकांच्या आणि भावना किती तीव्र आहे?
मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस समाज अत्यंत खूप ताकदीने या रस्त्याने रस्त्यावर उतरणार आहे. कारण मागच्या वेळेस जसं आमच्या वेळेस आम्ही या गावातून एक गाडी नेली होती, परंतु यावेळेस कंडिशन अशी झाली की चार गाड्या याची तयारी पूर्ण झाली आणि असे जाऊन येणारे तर त्या दोन गाड्या आहे आणि चार गाड्या सत्तावीस तारखेपासूनच पाटलासोबत जाणार आहे. म्हणजे जर या ठिकाणाहून जर एका गाडीच्या जागेवर चार चार गाड्या जर झाल्या तर हे असाच प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रभर आहे. आणि याला कारणही तसंच आहे, कारण दोन वर्षापासून सरकार नुसतं समाजाला खेळवत ठेवतंय, देतो वेळ काढतंय, दोन महिने द्या, तीन महिने द्या, असं करून करून आता दोन वर्ष झालेले आहे आणि समाजाचा रोष सरकारवर नक्कीच आहे.
बरं, अजून एक प्रश्न असा आहे की ह्या आंदोलनाचं जे नेतृत्व करतायत संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या पत्नी, त्यांची एक मुलाखत मी बघितली होती. त्यांनी असे सांगितलं त्या मुलाखतीमध्ये की ते मुंबईला समाजासाठी बलिदान देण्यासाठी जात आहेत. तर ह्या त्यागाविषयी तुम्हाला पाटलाविषयी काय वाटतं?
अहो, जो माणूस स्वतःच्या शरीराची चाळणी करून समाजासाठी मरण यातना भोगण्यास तयार आहे. कालच्याच बैठकीमध्ये पाटलांचे दोन शब्द होते बोलताना की सरकारने जर माझ्या अंगाची चामडी जरी मागितली तर मी देण्यास तयार आहे. अहो, असा कुठला माणूस आहे की एवढं स्वतःचा निस्वार्थ की समाजासाठी स्वतःचा जीव सुद्धा द्यायला तयार आहे, आणि तरी जर या सरकारला कीव येत नसेल तर किती लाजीरवाणी गोष्ट आहे की तुम्ही माणसाच्या मरणाची वाट पाहताय का? अहो, किती बलिदान केले, अण्णा अण्णासाहेब जावळे पाटील गेले, अण्णासाहेब पाटील गेले, हजारो युवकांनी या मराठा समाजाच्या एक एक दोन दोन मार्कावरून हुकले तर आत्महत्या केल्या, आणि तरीही जर या समाजाला या सरकारला समाजाची काळजी येत नसेल तर इतकंही निगरगट्ट असं सरकार आतापर्यंत तरी पाहिण्यात आलं नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ह्या वेळेस जर समजा मुंबईमध्ये मराठा समाज घुसला तर मुंबईची परिस्थिती काय होईल? आणि ह्या वेळेस जर समजा कायदा सुव्यवस्थेचं आपल्याला बऱ्याच वेळेस सांगितलं जातं की कायदा सुव्यवस्था तुमच्यामुळं बिघडणार आहे, पण खरंच मराठा समाज कशा पद्धतीने जाणार आणि पाटलाचा आदेश काय असणार आहे?
समाज पाटलांच्या शब्दापुढे कधी जाणार नाही.
बरोबर.
पाटलांचं सुरुवातीपासूनच म्हणणं आहे की आपल्याला लोकशाही मार्गाने जायचंय, शांततेत जायचंय, आपल्या आंदोलनाला कुठलंही गालबोट लागलं नाही पाहिजे, कारण एका जणामुळं अख्खा समाज बदनाम नाही झाला पाहिजे, हा प्रत्येक समाजातील युवक जागृत आहे. त्यामुळं अत्यंत शांततेनं जाणार आणि मुंबईकरांना सुद्धा माहिती आहे, मागच्या वेळेसही मराठा क्रांती मोर्चे लाखोचे निघाले, कोणालाही त्रास झाला नाही. मागच्या वेळेसही वाशी मार्केटमध्ये ज्यावेळेस समाज जाऊन थांबला, लाखोच्या संख्येने समाज होता, परंतु कोणालाही त्रास झाला नाही. आणि त्याच पद्धतीने आता सुद्धा लोकशाही मार्गाने शांततेत कोणालाही त्रास न देता स्वतःच्या मागण्या मान्य करासाठी, सरकारकडे गाऱ्हाणं मांडण्यासाठी समाज शांततेने जाणार आहे.
अर्थातच हा लढा गरजवंत मराठ्यांचा आहे. हा लढा कुठल्याही जातीच्या किंवा धर्माच्या विरोधात नाही. गेली कित्येक वर्ष हा गरजवंत मराठा समाज अन्याय सहन करतोय. हा गरजवंत मराठा समाज जास्तीत जास्त शेती करतो. आज शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे आपण बघतो. मग आमचा शेतकरी पोटाला चिमटा घेऊन फाटकी बाण्याल फाटका बूट घालून एक वेळ उपाशी राहील, पण आपल्या पोराला शिकवतो. आणि तेच पोरग जर समजा दोन टक्क्याहून जर हुकत असेल तर ही तळमळ कुठंतरी आहे आणि ही तळमळ आमच्या गरजवंत मराठ्यांची आहे. आम्हाला आज गरज आहे. पूर्वी होत्या आम्हाला जमिनी होत्या, तर जमिनीचे तुकडे झाले. आज ह्या मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि आमची मागणी रास्त आहे, संविधानाला धरून आहे. पाटलाचं म्हणणं आहे की आमचं आंदोलन हे शांततेचं आहे आणि प्रत्येक मराठा समाज हा शांततेतच मुंबईला येणार आणि आमच्या मागण्या आम्ही मान्य करून घेणारच, याबद्दल अजिबात दुमत नाही. तर आपल्यासोबत अमरण उपोषण करते नारायण पाटील भांबर्डे होते. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा आणि याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.